प्रेक्षक हो नमस्कार, THE state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय जनता पक्षाकडून आमदार ranjeetsingh mohite patil यांना शिस्तभंगाची नोटीस या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. भारतीय जनता पक्षाने विधान परिषदेचे आमदार ranjeetsingh mohite patil यांना पक्षशिस्त उल्लंघन केल्याप्रकरणी शिस्तभंगाची नोटीस बजावलेली आहे आणि या नोटिशीमध्ये 8 मुद्द्यांवरती त्यांच्याकडून खुलासा मागवलेला आहे. येत्या 7 दिवसामध्ये तो खुलासा त्यांनी करावा अशी मागणी भारतीय जनता पक्षाने ranjeetsingh mohite patil यांच्याकडे केलेली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने malshiras vidhansabha मतदारसंघामधून ram satpute यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली, परंतु ram satpute यांच्या प्रचारापासून भारतीय जनता पक्षाचे आमदार असून सुद्धा देखील ranjeetsingh mohite patil ते प्रचारापासून दूर राहिले. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीत मध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार हा ranjeetsingh mohite patil यांनी केला नाही. त्यामुळं आणि त्याचबरोबर अकलूजमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभा झाल्या, त्या सभांना ranjeetsingh mohite patil हे उपस्थित राहिले नाहीत. त्याचबरोबर प्रचारामध्ये म्हणजेच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असतील त्यांच्या उमेदवाराच्या प्रचारात ranjeetsingh mohite patil यांच्या कार्यकर्त्यांनी व्यत्यय आणला अशा प्रकारचाही आरोप त्यांच्यावरती करण्यात आलेला आहे. अर्थातच mohite patil म्हणजेच mohite patil कुटुंबातील यामध्ये प्रामुख्याने vijaysingh mohite patil, धैर्यशील मोहिते पाटील यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, म्हणजेच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि माढा लोकसभा मतदारसंघातील राजकीय गणित बदललं. धैर्यशील मोहिते पाटील यांनी भारतीय जनता पक्षाकडून माढा लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी मागितलेली होती, परंतु त्यांना उमेदवारी न देता भारतीय जनता पक्षाने माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली. त्यामुळं भविष्यातील राजकीय गणितांचा विचार करून vijaysingh mohite patil त्याचबरोबर धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळाली आणि धैर्यशील मोहिते पाटील हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघातील माळशिरस, करमाळा, सांगोला, त्याचबरोबर माढा अशा चार विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणजेच महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले. सांगोल्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे बाबासाहेब देशमुख हे विजयी झाले. या उमेदवारांना निवडून आणण्यामध्ये mohite patil गटाची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची राहिली. म्हणजेच mohite patil यांच्या प्रभावामुळे सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांचा एक प्रकारे किंवा महायुतीच्या उमेदवारांचा पराभव झाला. त्यामुळं mohite patil हे सध्या भारतीय जनता पक्षाच्या टार्गेटवरती आहेत. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि म्हणजेच माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावात ईव्हीएम विरोधात जे आंदोलन करण्यात आलं त्या आंदोलनाच्या पाठीमागे mohite patil आहेत अशा प्रकारचा आरोप माजी आमदार ram satpute यांनी केला. म्हणजे एक प्रकारे mohite patil यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न ram satpute यांच्याकडून होत आहे. परंतु खरंच ranjeetsingh mohite patil यांना भारतीय जनता पक्ष पक्षामधून निलंबित करेल का किंवा पक्षामधून त्यांची हकालपट्टी करेल का? केवळ ram satpute यांची समजूत काढण्यासाठी ranjeetsingh mohite patil यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे का, अशा पद्धतीच्या चर्चा सुद्धा सध्या होताना दिसत आहेत. अर्थातच mohite patil यांच्या प्रभावामुळेच 2019च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत malshiras vidhansabha मतदारसंघामध्ये आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हे विजयी झाले. म्हणजे सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात भारतीय जनता पक्षाला म्हणजे सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागाच्या राजकारणात mohite patil यांच्या प्रभावामुळे भारतीय जनता पक्षाचा खडतर शिरकाव झाला. अर्थातच सोलापूर शहरमध्ये भारतीय जनता पक्षाचे दोन आमदार सातत्याने निवडून येत आहेत आणि 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाचे खासदार निवडून आलेले आहेत. परंतु सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पक्षाला म्हणावासा आपला प्रभाव निर्माण करता येत नव्हता. तो प्रभाव मात्र mohite patil यांच्या येण्यामुळे भारतीय जनता पक्षाला निर्माण करता आला. परंतु mohite patil यांना भारतीय जनता पक्षामध्ये सन्मानाची वागणूक न मिळाल्यामुळं आणि भविष्यातील राजकीय गणितांचा विचार करून mohite patil यांनी पुन्हा एकदा स्वगृही म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि हे भारतीय जनता पक्षासाठी मोठं धक्कादायक होतं. त्यामुळं भारतीय जनता पक्षाची सोलापूर जिल्ह्यातील किंवा सोलापूर जिल्ह्यावरील एक राजकीय पकड ही कमजोर झाली आणि त्याचा फटका लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीत भाजपला सोलापूर जिल्ह्यामध्ये बसला आणि त्याचमुळे भारतीय जनता पक्षाने सोलापूरमध्ये 5 आमदार निवडून येऊन सुद्धा एकाही आमदाराला मंत्रिपद दिलेलं नाही. त्यामुळे अर्थातच सोलापूर जिल्ह्याकडं भारतीय जनता पक्ष जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतोय असं दिसतंय. mohite patil यांची राजकीय ताकद ही सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये चांगल्या पद्धतीने आहे. mohite patil ज्या बाजूला असतील त्या बाजूला सोलापूर जिल्ह्याचं ग्रामीण भागाचं राजकारण वळतं हे वेळोवेळी पाहायला मिळालेलं आहे. 2019 मध्ये आणि 2024 मध्ये ते पाहायला मिळालं. त्यामुळं mohite patil यांना कमजोर करण्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्ष भविष्यात पावले उचलेल का याबाबत वेगवेगळ्या चर्चा सध्या मीडिया आणि सोशल मीडियामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यातील जनतेमध्ये चालू आहेत. परंतु mohite patil कुटुंबाचा प्रभाव कोणीही नाकारू शकत नाही. अर्थातच भारतीय जनता पक्षामध्ये ज्यावेळी mohite patil गटाने प्रवेश केला त्यानंतर ranjeetsingh mohite patil यांना भारतीय जनता पक्षाकडून विधान परिषदेची आमदारकी देण्यात आली. त्याचबरोबर त्यांच्या सहकारी साखर कारखान्याला मदत देखील करण्यात आली. म्हणजेच भारतीय जनता पक्षाने देखील mohite patil कुटुंबाला मदत केली. परंतु विधानसभा निवडणुकीत आणि लोकसभा निवडणुकीत mohite patil गटाने भविष्यातील राजकारणाचा विचार करून आणि भारतीय जनता पक्षामध्ये mohite patil गटाची होणारी कोंडमारी लक्षात घेऊन किंवा mohite patil गटाला ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षामध्ये डावललं जात होतं ते पाहता mohite patil गटाने भविष्यातील राजकारणाचा विचार करून मोठा निर्णय घेतला आणि ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी झाले. परंतु mohite patil कुटुंबातील ranjeetsingh mohite patil मात्र भारतीय जनता पक्षामध्येच राहिले. त्यामुळे mohite patil गट हा सध्या भारतीय जनता पक्षाच्या टार्गेटवरती दिसतोय आणि विशेष करून भारतीय जनता पक्षाकडून आमदार गोपीचंद पडळकर असतील, विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत असतील, त्याचबरोबर माजी आमदार ram satpute असतील, यांच्याकडून वारंवार किंवा सातत्याने mohite patil गटावरती टीका केली जात आहे. त्यामुळे अर्थातच भविष्यात भारतीय जनता पक्ष mohite patil गटाला कमजोर करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करेल का याबाबत सध्या वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. अर्थातच ranjeetsingh mohite patil यांना पक्षविरोधी काम केल्यामुळं किंवा पक्षशिस्तीचं उल्लंघन केल्यामुळं नोटीस बजावण्यात आलेली आहे. अर्थातच 7 दिवसानंतर 7 दिवसात ranjeetsingh mohite patil हे त्या नोटीसीला उत्तर देतील, परंतु त्यानंतर जर भारतीय जनता पक्षाचं त्या उत्तरानं समाधान झालं नाही तर ranjeetsingh mohite patil यांच्यावरती भारतीय जनता पक्ष कारवाई करेल का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण भविष्यातील राजकीय गणितांचा विचार केला तर सोलापूर जिल्हा हा भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण सोलापूर जिल्ह्याने शरद पवार यांना अडचणीच्या काळात वेळोवेळी साथ दिलेली आहे. जर भविष्यात सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला चांगला जम बसवायचा असेल तर mohite patil गटाला नाराज करून जमणार नाही, याची जाणीव भारतीय जनता पक्षालाही आहे. त्यामुळं mohite patil गटाच्या विरोधात भारतीय जनता पक्ष कोणती मोठी कारवाई करणार नाही असं सध्या वाटत आहे. त्यामुळे अर्थातच ranjeetsingh mohite patil यांना पाठवलेली नोटीस ही केवळ ram satpute यांचं समाधान करण्यासाठी पाठवलेली आहे का अशा पद्धतीच्या चर्चा सुद्धा सध्या मीडिया आणि सोशल मीडियामध्ये होताना दिसत आहेत. परंतु mohite patil गटाची ताकद ही जर भारतीय जनता पक्षाबरोबर 2024च्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत असती तर सोलापूर जिल्ह्यामध्ये एक हाती वर्चस्व हे भारतीय जनता पक्षाला मिळवता आलं असतं. कारण सातारा, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षानं आणि एकंदरीत महायुतीनं जबरदस्त असं आपलं वर्चस्व विधानसभा निवडणुकीत सिद्ध केलेलं आहे. परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये mohite patil गटाने जो धक्का भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला दिला त्यामुळं महाविकास आघाडीचे 4 आमदार सोलापूर जिल्ह्यामधून निवडून येऊ शकले. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये जर mohite patil यांनी आपली ताकद भगीरथ भालके यांच्या पाठीमागे उभी केली असती तर तिथं सुद्धा भगीरथ भालके हे विजयी झाले असते. म्हणजे एक प्रकारे mohite patil यांना नाराज करणं हे भविष्यातील राजकारणाच्या दृष्टीनं भाजपला परवडणारं नाही. त्यामुळं जरी mohite patil हे विरोधी पक्षात असले तरी सुद्धा mohite patil गटाची गरज भविष्यातील राजकारणाचा विचार करता भारतीय जनता पक्षाला भासणार आहे. त्यामुळं आणि भारतीय जनता पक्ष भविष्यातील राजकारणाचा विचार करून निर्णय घेत असतं. त्यामुळं जरी सदाभाऊ खोत असतील, गोपीचंद पडळकर असतील, माजी आमदार ram satpute असतील, यांनी ranjeetsingh mohite patil किंवा mohite patil गटाच्या विरोधात कितीही जरी वक्तव्य केली तर भारतीय जनता पक्ष त्यांच्या विरोधात थेट कडक भूमिका घेईल असं वाटत नाही. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, share आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.